इचलकरंजीजवळ चंदूर इथं राष्ट्रीय कुस्त्यांचं जंगी मैदान झालं. यावेळी महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यानं हरियाणाच्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन पैलवान विक्रांत कुमार याच्यावर अवघ्या 7व्या मिनिटात एक चाक डावावर मात करत चंदूर सरपंच केसरी चांदीची गदा पटकावली. तर दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यानं पंजाबचा पैलवान छोटा जस्सा याला पोकळ घिस्सा डावावर चितपट केलं. या कुस्ती मैदानासाठी पंचक्रोशीतील शौकीनांनी गर्दी केली होती. इचलकरंजीजवळ चंदूर इथं श्री महासिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय कुस्त्यांचं मैदान पार पडलं. या कुस्ती मैदानाचं उद्घाटन कामगार पोलीस पाटील महेश पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, नितीन जांभळे, राजू बोंद्रे, दीपक सुर्वे, पंचायत समितीचे माजी सभापती महेश पाटील, सरपंच स्नेहल कांबळे, उपसरपंच संदीप कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी झालेल्या प्रमुख लढतीत Kolhapur महापौर केसरी कालीचरण यानं इराणचा पैलवान रिझा याच्यावर पोकळ घिसा डावावर मात केली. याचप्रमाणे प्रशांत शिंदे, बाळू शिंदे कुरबेट, कुबेरसिंग रजपूत, शब्बीर शेख, केशव पोवार यांनी प्रतिस्पर्ध्यांवर मात करून विजय मिळवला. यावेळी झालेल्या महिलांच्या कुस्तीत चंदूरच्या स्नेहल पुजारी, श्रावणी शेळके आणि जयपूरची सुमन यांनी विजय मिळवला. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यानं पंजाबचा पैलवान छोटा जस्सा याला पोकळ घिस्सा डावावर आसमान दाखवलं, तर पृथ्वीराज पाटील यानं पंजाबचा पैलवान बरकत याच्यावर मात केली. आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते प्रथम क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख आणि हरियाणाच्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन पैलवान विक्रांत कुमार यांच्यात कुस्ती लावण्यात आली. चित्तथरारक झालेल्या या कुस्तीत अवघ्या 7व्या मिनिटाला शेख यानं विक्रांत कुमार याच्यावर एक चाक डावावर मात करताच एकच जल्लोष झाला. मान्यवरांच्या हस्ते पैलवान सिकंदर शेख यांना मानाची चंदूर सरपंच केसरी चांदीची गदा आणि रोख बक्षीस देण्यात आलं. यावेळी शालन पाटील, धुळाप्पा पुजारी, शिवराज पाटील, दशरथ मलकापुरे, तानाजी बंडगर, अशोक माळी यांच्यासह कुस्ती शौकीन उपस्थित होते.